संपूर्ण मतदार या स्टेजवर, या जागेवर मी अनेक निवडणुकींच्या निमित्तानं आलेलो आहे. मागचा काही इतिहास मी सांगत नाही, परंतु येते आणि निवडणूक जाते, आमदार येतात आणि आमदार जातात आणि प्रत्येक वेळेला नवीन नवीन इतिहास निर्माण होतो. तसे आता 2024ची ही निवडणूक आलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये हा राष्ट्रीयकृत मान्यता प्राप्त पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या बरोबर मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये कारखानदारी आलेली, परंतु तरी सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये जे तरुण वर्ग निर्माण झालेला आहे त्यांच्या नोकऱ्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, महागाई आ वासून बसलेली आहे, महिलांचे अनेक प्रश्न आहेत. त्याच्याही आधी जेव्हा पेक्को आणि अल्टा आली तेव्हा जरूर कर्जतचे अनेक कामगार तिथे कामाला येत होते. महिंद्रा कंपनी 60 नंतर आली, बिर्ला आली, टाटा आली, मोहन रॉकी आली, तिथे कर्जतचे निम्मे कामगार, कर्जत तालुक्याचे कामगार इथे येत होते. आज तर टाटासारखी कंपनी आलेली आहे, आज गोदरेज सारखी कंपनी आलेली आहे, अनेक कंपनी आल्या, पण त्या आपला माणूस कुठं आहे?
हो, ते बाबा ऐकतात, तुम्ही बाजूला व्हा जरा, त्या माणसाचा सन्मान ठेवा. तुम्हाला उभा राहायचं ते बाबा ऐकतात, जरा बाजूला व्हा, त्याचा सन्मान ठेवा जरा.
ज्या जमिनीवर तो बसला तो शेतकरी कुठं आहे? त्या शेतकऱ्याची मुलं कुठं आहेत? आज गेटवरती वॉचमनची नोकरी करण्यासाठी वनवन वनवन भटकत आहे. सुरू असणारे चांगले कारखाने बंद पडत आहेत.
मी कुठं उभा आहे, ते कुठं उभे?
अनेक प्रश्न तिकडे पडलेले आहेत, तर त्याचे उलटे प्रश्न कर्जतमध्ये आहेत. प्रदूषण होऊ नये, प्रदूषण मुक्त आमचं हिरवगार कर्जत ही घोषणा केली, परंतु त्याचा परिणाम आपल्या कृषीवरती पण झाला आणि शेतकऱ्यांच्या मुलांवरती पण झाला आणि कर्जतच्या तरुणांवरती पण झाला. म्हणून माझं म्हणणं असं आहे की प्रदूषणमुक्त होणारे व्यापार, प्रदूषणमुक्त होणारा व्यवसाय, त्या प्रदूषणमुक्त होणारी कारखानदारी आपल्याला कर्जतमध्ये आणता येईल का? कर्जतमध्ये केंद्र सरकारचे कारखाने आणणे, कर्जतमध्ये राज्य सरकारची MIDC बसवणं की ज्या MIDC मध्ये कुठेही प्रदूषण होणार नाही आणि इथल्या आपल्या स्वास्थ्याला परिणाम होणार नाही, असं आपल्याला काही भाऊ करता आलं तर चिरकाळ तुमची आठवण ही कर्जत आणि खालापूरची जनता राहिल्याशिवाय करणार. अतिशय चांगलं भात पिकलेलं आहे, कापूर घरात आणायचे आणि ते धान्य आपल्या कोठडीत साठवायचे. ही तारीख 20 आहे. तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे, भगिनींची जबाबदारी आहे. मत आणि मत घरातलं झालं पाहिजे. मताचा उच्चांक या कर्जत खालापूरमध्ये झाला पाहिजे आणि तो मताचा उच्चांक मी मांडलेल्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी मी माझं मत हे रिक्षाचं बटन दाबून त्यांना दिलेले सुधाकर भाऊंना याची स्मरण सगळ्यांनी ठेवा. आणि तो तुम्हाला मला करावा लागला. निवडून आले होते. आजचे विद्यमान आमदार साहेब आले होते. ते 3 वेळा आले, सुरेश भाऊ पण 3 वेळा आले. स्वर्गीय राऊतांसाठी इथे भाषण केलेलं आहे. राऊत साहेबांपासून आतापर्यंत अनेक आमदार आले. आत्ताच गेल्या 5-10 वर्षात काय माझा ह्या मंचकावर येणारा बोलण्याचा प्रसंग आला नाही. परत पूर्वीची आठवण मला आली 50-60 वर्षापूर्वीची, आणि आता हा प्रसंग आला. म्हणून मला सुधाभाऊंना म्हणायचं की तुम्हाला इतिहास निर्माण करावा, तुम्ही तो कराल असा माझ्या बसलेल्या सगळ्या इथल्या प्रचंड प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर बघून मला असं वाटतं की ही मंडळी करतील. म्हणून मगाशी म्हटलं मी की अनेक निवडणुका येतील आणि जातील, अनेक आमदार इथून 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 निवडून जातील. महाराष्ट्राच्या राजपटलावरती अनेक नेते निर्माण झाले आणि गेले, पण ठराविक नेत्यांचीच आठवण आजही जनता ठेवते. त्याचं कारण त्यांनी त्यांच्या मतदारसंघात केलेली कामं आहेत हे लक्षात ठेवा. आणि ती कामं त्यांच्या आठवण ठेवत असतात. त्या मतदानामध्ये जे आपले मित्र आले नसतील, भगिनी आल्या नसतील, भाऊ आले नसतील, बहीण आले नसतील, आजी आली नसतील, त्या सर्वांना आपण सांगा जाऊ की उद्याचा चमत्कार घडवण्यासाठी आणि विकास घडवण्यासाठी रिक्षा समोरील बटन दाबून उद्याचं आपण मतदान करूया, इतकंच सांगून मी आपला.